नमस्कार. आज गुरुवार 9 जानेवारी 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात हळदीच्या दरात काही प्रमाणामध्ये सुधारणा पाहायला मिळाली आहे. पण एकंदरीत काय मिळतोय सध्या बाजारभाव पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आली आहे 178 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 12,300 रुपये. सर्वसाधारण दर आहे 13,790 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,770 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे हळदीला 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 10,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आली आहे 71 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 128 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 16,600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपयाचा. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.